नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण रवा आणि उकडलेला बटाटा यापासून एकदम टेस्टी असा नाश्ता करणार आहोत. तर हे करण्यासाठी खूप काही करण्याची गरज नाही आहे, अगदी सोप्या पद्धतीने होतं, झटपट होतं आणि याला वरून काही कोटिंग वगैरे करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. तर असा नाश्ता तुम्हीही नक्की ट्राय करा आणि मुलांना करून घाला. तर चला, यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आता इथे मी पाच बटाटे उकडून घेतले आहेत, त्याची सालं काढून घ्यायची आणि याला किसणीवरती आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यात आपल्याला एक कप रवा घालायचा आहे. आता हा रवा आपण जो उपमा करतो तोच रवा आहे. आता हा रवा मिक्सरमधून थोडा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. मला जरा बटाटा कमी वाटला म्हणून मी अजून एक बटाटा घेतला आहे. आता काय करायचं, किसणीची जी अशी मोठी बाजू असते त्यांना हा बटाटा किसून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपलं जे बटाटा आहे तो आपल्या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो, तुकडे राहत नाहीत. आता हे सगळे बटाटे मी किसणीवरती असे किसून घेते. आता इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढई गरम झालं की त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं व्यवस्थित गरम होऊ देऊया. आता तेल गरम झालं आहे, या तेलामध्ये एक चमचा आपल्याला चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. थोडंसं हलवायचं, गॅस कमीच ठेवायचा, मोठा नाही करायचा. आणि आपण जो मिक्सरमधून रवा फिरवून घेतला आहे तो रवा आता याच्यात घालायचा आहे आपल्याला. व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक दोन मिनटासाठी हा रवा याच्यामध्ये बारीक गॅस करून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता एक दोन मिनटं हा रवा मी इथं व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता आपण एक कप रवा घेतला होता, तर त्याच कपने बरोबर एक कप आपल्याला साधं पाणी घालायचं आहे, गरम वगैरे घालायचं नाही. एक कप रव्यासाठी एक कप साधं पाणी घालायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा, कुठेही गॅस आपल्याला वाढवायचा नाही आहे. आणि एकदम व्यवस्थित हे भरभर मिक्स करायचं. हे असं थोडं डोच्या फॉर्ममध्ये येतं, कढई सोडतं, खूपही आपल्याला असं कोरडं नाही करायचं आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, हे लगेच असं घट्ट होतं. असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता आपण जो किसून ठेवलेला बटाटा आहे तो आपल्याला आत्ताच याच वेळी याच्यात घालायचा आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. हे बघा, असं झालं पाहिजे मिश्रण. आता किसलेला बटाटा याच्यात घालूया. आता हा बटाटा या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे.
रवा आणि बटाटा असं व्यवस्थित एकजीव व्हायला पाहिजे. आता आपण याच्यात घालूया चवीपुरतं मीठ आणि परत एकदा सगळं मिक्स करायचं आहे. आता मी रव्यामध्ये हा बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हा रवा आणि बटाटा व्यवस्थित एकजीव झाला आहे. आता असंच मिश्रण ठेवायचं, खूप कोरडं नाही करायचं. आता गॅस बंद करून हे थंड करून घेऊया. आता हे मिश्रण मी एका ताटात काढून घेतलं आहे, व्यवस्थित थंड झालं आहे, म्हणजे कोमट असलं तरी चालतं. आणि एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या अशा किसून घेतल्या आहेत, ते याच्यात घालायचं. आता इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे, त्याच्यामुळे छान बाइंडिंग येतं, कुरकुरीत होतं. आणि थोडी कोथिंबीर अशी चिरून याच्यामध्ये घालायची आहे. आता हे व्यवस्थित एकत्र करून घेऊया. याच्यात पाणी वगैरे अजिबात वरून काही घालायचं नाही आपल्याला, असंच हे व्यवस्थित मळून घ्यायचं. आता मी कॉर्नफ्लॉवर आणि थोडं तांदळाचं पीठ असं दोन्ही पण वापरणार आहे. तुम्हाला जर पूर्ण कॉर्नफ्लॉवर वापरायचं असेल तरी वापरू शकता किंवा फक्त तांदळाचं पीठ वापरायचं असेल तरी वापरू शकता. आता याच्यात थोडंसं मला अजून मी तांदळाचं पीठ घालून घेते. आता याच्यात मी तांदळाचं पीठ घालणार आहे. आता परत मी थोडं तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक दोन चमचे होईल एवढं तांदळाचं पीठ, पण थोडं थोडं करत घालायचं, एकदम पीठ घालू नका, नाहीतर काय होईल असं ते खूप पीठ खाल्ल्यासारखं लागेल. आधी थोडं एक चमचा घालून मळून बघूया. आता अजून एक चमचा घालूया आणि हे व्यवस्थित मळून घेऊया. आपल्याला कुठलाही शेप त्याचा करता आला पाहिजे इतपत ते पीठ पाहिजे, त्यामुळे खूप पीठ घालायचं नाही. हे बघा, असं व्यवस्थित मळायचं. आता मला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे तांदळाचं पीठ व्यवस्थित झालंय. आता हे आपलं मळून तयार आहे. आता आपण याचे शेप करायला घेऊया. आता आपण शेप द्यायला सुरुवात करूया. इथं मी एक ताट घेतलंय, त्याला थोडं तेल लावून घेतलंय. आता माझ्याकडे असा हार्टचा शेप आहे, त्यालाही थोडं आतून तेल लावते. आणि आपण जे मिश्रण तयार करून ठेवलंय त्यातला लहान गोळा घेऊन त्याला मी आता हार्टचा शेप देणार आहे. तुमच्याकडे जर वेगळे कुठले शेप असतील तर त्या शेपच्या ह्याने तुम्ही करा, जर नसेलच तर तुम्ही हाताने जरी केलात तरी चालेल. हे बघा, हे असं करून अगदी सहज निघतं. हे काढून घ्यायचं. मुलांना असे वेगळे वेगळे आकाराचे केले की त्यांना फार आवडतात, त्यामुळे तसं वेगळे वेगळे आकार ट्राय करायचे. तर हे बघा, दुसरंही करून दाखवते. फार सोपं आहे.
मुलं अगदी आवडीने खातात. तुम्ही जर असं त्याचं फक्त गोल असं घेऊन राऊंड केलात किंवा त्याला हाताने चौकोनी शेप दिलात तरीही चालतं. हे बघा, आता हे आपण तळायला घेऊया. आता हे बघा, मी काही शेप असे करून घेतलेत. आता हे तळायला घेऊया. आता इथे बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. गॅसही मीडियम ठेवायचा. चांगलं कडकडीत तेलामध्ये हे सोडायचं आहे. याला कुठल्याही कोटिंगची वगैरे आवश्यकता नसते. तेलात गेल्यावर हे अजिबात सुटत नाही. आता सुरुवातीचे एखाद मिनिट याला अजिबात हलवायचं नाही आहे. आता हे तेलात बघा थोडंसं कडक झालं की याला परतून घ्यायचं. आता तुम्ही बघतच असाल तेलात अजिबात सुटत नाही, छान अगदी व्यवस्थित होतात. आता हे परतून घ्यायचं आणि आता याला थोडं सोनेरी रंगावरती आपण तळून घेऊया. आता इथे बघा असा छान सोनेरी रंग आलाय, तुम्हाला दिसत असेल खूप सुंदर रंग आलाय. तर अशा रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता हे काढून घेते आणि बाकीचेही असेच करून घेते. आता इथे बघा हे मी तळून घेतलेत, खूप छान झालेत. जवळून बघा अजिबात तेलकट नाही आहे. आता हे तोडून दाखवते, आतून छान हलके झालेत. तर असे तुम्हीही नक्की करून बघा आणि सगळ्यांना खायला घाला, खूप छान होतात. तुम्ही हे सॉसबरोबर खाऊ शकता. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.